सर्वांना स्वामी आई या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तो स्वामी तुमची सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण जाणून घेणार आहोत अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला नवरात्राच्या अगोदर घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तर चला जाणून घेऊया. आज आपण आपल्या घरामध्ये लेडीज, जेंट्स, मुलं असतात, फॅमिली असते आपलीवाली जॉईंट फॅमिली, तर त्यांचे फाटलेले कपडे असतात. सर्वात आधी आपल्याला ते काढायचे आहेत आणि नंतर आपल्याला आपल्या घरामध्ये भरपूर साफसफाई करायची आहे. घरातली जाडे जळमटे काढायचे आहे, किचन साफ करायचं आहे. किचनमध्ये आपले छोट्या छोट्या वाटी, छोट्या छोट्या प्लेट येत असतात, कपबशी असते, कपाला तडा गेलेला, बशीला तडा गेलेला, ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्या आपल्याला बाहेर काढायच्या आहेत, त्या नाही ठेवायच्या. त्या घरामध्ये नकारात्मकता आणत असतात आणि आपल्याला त्याचे दोष लागत असतात. आपल्या घराच्या समोर, दरवाजाच्या समोर तुम्ही फा तुटलेल्या चपला नका ठेवू. एक स्टँड ठेवायचं, स्टँडमध्ये ते ठेवायच्या, अशा ठिकाणी ठेवायच्या ज्या कोणाला दिसणार नाहीत. आणि तुम्हाला सांगते मी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, आपल्या घरामधले पंखा आणि मिक्सरचे भांडे, मिक्सर हे सगळं आपल्याला जर चांगलं असेल तरच ठेवा ना. व ते तू खराब झालेलं आहे मग तुम्ही का ठेवतात? त्यांना रिपेरिंग करूनच ठेवा. नसेल तर होत तर मग त्यांना टाकून द्या तुम्ही, ते ठेवू नका घरामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी तुम्हाला आज अशी सांगणार आहे की ते म्हणजे बघितल्यानंतर खूप वाईट लागतं मनाला, की लोकं काही काही बरेचसे लोकं असं करतात की पिंपळाच्या झाडाखाली, औदुंबराच्या झाडाखाली, बेलाच्या झाडाखाली मी बघितलेलं आहे घरातल्या तुटलेल्या मूर्त्या ज्या खंडित झालेल्या आहेत, बाळकृष्णाची असो, गणपतीची असो, अन्नपूर्णा मातेची असो किंवा साक्षात महाराजांची असो, मी खूप ठिकाणी बघितलेलं आहे असं. फोटो असो, फोटो पण खराब झालेले असतात. तर असं करू नका. ह्या चुका मी तुम्हाला कळकळीची विनंती करते की असं काहीच नका करू तुम्ही. एक काम करायचं, लाल कपडा घ्यायचा, एक पाट घ्यायचं, पाटावर लाल कपडा अंथरायचा, त्याच्यावर ते देव ठेवायचे, फोटो ठेवायचे आणि त्यांचं मनापासून माफी मागायची, त्यांना धूप दीप दाखवायचा, खडीसाखरचा नैवेद्य दाखवायचा आणि तो लाल कपडा घेऊन जाऊन सण विसर्जित करायचे ते देव. आणि तुम्हाला सांगते, माझा व्हिडिओ तुम्हाला आज कसा वाटला असेल तुम्ही नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.